आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पूर्णा नांदेड रेल्वे रुळाखाली जलतड स्थिती निर्माण झाल्याने वाहनधारक त्रस्त. पूर्णा शहराजवळील नांदेड रेल्वे रुळावरील रस्त्यावर मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून संपूर्ण रस्ता जलतडासारखा झाल्याने येथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना व वाहनधारकांना प्रचंड अडचणीचा सामना करावा लागत आहे. हा रस्ता पूर्ण शहराला जोडणारा महत्त्वाचा मार्ग असून दररोज शेकडो वाहनांची ये-जा या रस्त्यावरून होत असते. मात्र साचलेल्या पाण्यामुळे वाहतूक ठप्प होण्याच्या स्थितीत असून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी व नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. रस्ता तत्काळ मोकळा करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली. रेल्वे रुळाखालील पाणी तत्काळ हटविले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांच्या वतीने देण्यात आला आहे.
जो रस्ता दिसतोय, जे पाणी दिसतंय, हा पूर्णा नांदेड प्रमुख रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावर हजारो वाहनं दररोज ये जा करतात. मुख्य रस्ता असल्यामुळं या ठिकाणाहूनच प्रत्येकाला जावं लागतं. या ठिकाणाहून प्रशासकीय अधिकारीसुद्धा ह्या रस्त्यानं जातात आणि राजकीय नेतेसुद्धा ह्याच रस्त्यानं जातात. त्या ठिकाणी एवढं पाणी साचलेलं आहे. आता 8 दिवस झालं पाणी उघड होऊन, पण तरी पण एवढं पाणी आहे आणि पाऊस जर झाला तर इथं एवढं मोठं पाणी साचतं की त्या इंजिनामध्ये पुन्हा वाहनांच्या पाणी घुसत असतं. ही एवढी दयनीय अवस्था आहे. प्रत्येक अधिकारी ह्या रस्त्याचा वापर करतो, पण कुठलाही अधिकारी ह्याच्यावर काही कारवाई करायला तयार नाही. कालच मी माननीय जिल्हाधिकारी यांना त्याविषयी निवेदन दिलं.
ये हमारे जाने का रास्ता है, ये ऐसे हमारे बाल बच्चे हम परसों दिन गिर गए तो इसका कौन जिम्मेदार है? रेलवे है क्या, कौन है? अपना नगर सेवक है या नगर अध्यक्ष है? ये ऐसा रास्ता अभी गाड़ी मेरे यहाँ पर गिर गई, इसका जिम्मेदार कौन है?
शेत रस्त्यावरून जाण्याच्या कारणावरून तलवार काठीने मारहाण. संगमत करून शेतातील रस्त्याने जाण्याच्या कारणावरून फिर्यादीसह एकास तलवार, काठी व रॉडने मारहाण करण्यात आली. सदर घटना सेलू तालुक्यातील तडतुंबा गावामध्ये फिर्यादीच्या घरासमोर सोमवारी सकाळी 7:30च्या सुमारास घडली. या प्रकरणी भास्कर घुले यांनी सेलू पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यामध्ये एकूण 20 जण आणि इतर 5 ते 6 महिला अशा सर्वांवर विविध कलमान्वये सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
फिर्यादी भास्कर घुले यांना संगमत करून शेतातील रस्त्याने जाण्याच्या कारणावरून 5 जणांनी रॉड काठीने मारण्यास सुरुवात केली. गणेश घुले हा फिर्यादी सोडवत असताना त्यास एकाने तलवार मारल्याने गणेश यांच्या हातावर मार लागून त्यास गंभीर दुखापत झाली आहे. तसेच गणेश यास सोडविण्यासाठी काही जण गेले असता त्यांना मारहाण करण्यात आली. महिला साक्षीदार यांना देखील महिलांनी शिवीगाळ करून दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, उपनिरीक्षक राऊत यांनी भेट दिली. या प्रकरणी गजानन घुले, पांडुरंग घुले, दिलीप घुले, दिगंबर घुले, अंकुश घुले, मधुकर घुले, हनुमान घुले, हरिभाऊ घुगे, पंढरीनाथ घुले, दीपक सानप, बजरंग नागरे, रणजित नागरे, अशोक घुले, परशुराम घुले, रामदास घुले, उद्धव घुले, शेषराव घुले, अजय घुले, विठ्ठलाभाई घुले, सविता घुले व इतर 6 महिलांविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोटी तक्रार दाखल करण्याच्या विरोधात महिलांचे गटविकास अधिकारी यांना निवेदन. बोरी येथील काही महिलांनी ग्रामसेवक विरोधात काही कार्यकर्त्यांनी बनावट व खोट्या स्वरूपात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत गटविकास अधिकारी यांना आज दिनांक 6 ऑगस्ट बुधवार रोजी निवेदन दिले. संबंधित तक्रारीत कोणतेही तथ्य नसून आमचा ग्रामसेवक नियतपणे पारदर्शक आणि प्रामाणिक काम करत असल्याचे महिलांनी स्पष्ट केले. बोरी ग्रामपंचायतच्या काही योजनांमध्ये विशेषतः घरकुल योजनेच्या बाबतीत कामे सुरळीतपणे सुरू असताना विनाकारण ग्रामसेवक विनायक पुंड यांच्यावर खोटे आरोप करून बदलीसाठी दबाव आणला जात आहे, असा आरोपही या महिलांनी केला आहे. अनुसया घुगे या महिलेस घरकुल मंजूर असून या संदर्भात कोणतीही अडचण न येता ग्रामसेवकाने योग्य मार्गदर्शन केल्याचे निवेदनात नमूद केले आहे. दरम्यान विनायक पुंड हे सध्या योग मार्गदर्शन, महिला सक्षमीकरण आणि विविध उपक्रमात सक्रिय असून त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल महिलांनी समाधान व्यक्त केले. या प्रकरणाची चौकशी करून खोट्या तक्रारी मागील संबंधितावर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी महिलांनी केली आहे. तसेच राजकीय हेतूने कार्यरत असलेल्या व्यक्तींनी ग्रामपंचायतीच्या कामात अडथळा आणू नये, अशीही स्पष्ट भूमिका महिलांनी मांडली. दिलेल्या निवेदनावर महिलांच्या स्वाक्षऱ्या असून ग्रामसेवकावरील आरोप असत्य व दुर्भावनापूर्ण असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले आहे. यामुळे प्रशासनाने या प्रकरणात वस्तुस्थिती लक्षात घेऊन योग्य निर्णय घ्यावा, अशी मागणी महिलांनी केली आहे.
जिंतूर शहरात दामिनी पथक स्थापन करण्याची मागणी. जिंतूर शहरातील काही भागात टवाळखोर मुले मुलींचा छेड काढत आहे, तरी पण ह्या घटना होऊ नये यासाठी जिंतूर शहरात दामिनी पथक स्थापन करण्यात यावे अशी मागणी भाजपच्या महिला शहर अध्यक्ष वैष्णवी प्रदीपकुमार कुलकर्णी यांनी जिंतूर पोलीस स्टेशन येथे निवेदनद्वारे केली आहे. शहरातील भाजी मंडई परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्थानक, DSM college परिसरात रोड रोमियो दिसत असून त्यांना आळा बसविण्यासाठी लवकरात लवकर दामिनी पथक सुरू करावे असे निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी महिला मोर्चा तालुका अध्यक्षा संगीता जाधव, मंडळ शहराध्यक्षा वैष्णवी कुलकर्णी, जिल्हा अध्यक्ष सारिका पारवे, ग्रामीण महिला मोर्चा अध्यक्ष शिवकन्या मते, जामून येथील सरपंच, बोरी मंडळ तालुका अध्यक्ष शोभा पावडे, दीपाली देशमुख, पूनम तमशेटे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सेलू पाथरी रस्त्यावर झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू. पाथरी सेलू मार्गावरील रेणुका शुगर्स कारखान्याजवळ असलेल्या नखाते पेट्रोल पंप परिसरात 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4च्या सुमारास भीषण अपघात झाला. सेलूकडून पाथरीकडे येणाऱ्या ॲपे रिक्षा आणि समोरून येणाऱ्या ट्रकची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात रमेश आव्हाडे जागीच मृत्यू झाले. ऑटोचालक माणिक काळे हे गंभीर जखमी झाले असून या अपघाताबाबत अशी माहिती की ॲपे रिक्षामधील रमेश रामभाऊ आव्हाड, राहणार देवेगाव, तालुका पाथरी यांचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर चालक माणिक बापूराव काळे, राहणार देवेगाव हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर परभणी येथे उपचार सुरू असून अपघात इतका भीषण होता की ॲपे रिक्षाचे तुकडे झाले होते. अपघाताची माहिती मिळताच पाथरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नायक लोखंडे घटनेचा अधिक तपास करत असून अपघाताची नोंद करण्याचे काम सुरू आहे. सेलू रेल्वे स्थानकावर विशेष गाड्यांना थांबा देण्याची मागणी. सेलू येथील रेल्वे स्थानकावर नरसापूर नगरसोल अजंठा एक्सप्रेस, वंदे भारत एक्सप्रेस व शिर्डी साईनगर जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना थांबा देण्यात यावा. औरंगाबाद ते नागपूर व्हाया हिंगोली ही नवीन रेल्वे गाडी सुरू करावी अशी मागणी दक्षिण मध्य रेल्वेचे DRM Pradeep Kumar Kamble यांना सेलू मराठवाडा रेल्वे प्रवासी संघाच्या वतीने करण्यात आली. मंगळवार 5 ऑगस्ट रोजी अमृत भारत योजनेअंतर्गत सेलू रेल्वे स्थानकाच्या विस्तारित विकास कामांची पाहणी करण्यासाठी ते आले असताना रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष शिवनारायणभाऊ मालानी, प्रवीण मानकेश्वर, शेख मुनीरभाई, विशाल लोया, नीरज लोया, गणेश गोरे, शिवकुमार नावाडे यांनी भेट घेऊन चर्चा केली. तसेच LC gate क्रमांक 100 पासून भुयारी मार्गाचे काम तत्काळ सुरू करावे अशी मागणी केली. तसेच या सर्व गाड्यांना सेलू स्थानकावर थांबा मिळाल्यास पीठापुरमला जाण्यासाठी भाविकांची सोय होणार असून श्री क्षेत्र सेलू हे दत्तगुरूंची तपोभूमी असल्यामुळे भाविकांची संख्येत मोठी वाढ होणार आहे. अरविंद कुमार कांबळे यांनी सकारात्मक चर्चा केली. जिंतूर ग्रामीण रुग्णालयाच्या वर्दळीच्या कक्षात साप आढळल्याने रुग्णांची धावपळ. शासन एकीकडे आरोग्य सेवेवर कोट्यावधींचा खर्च करत आहे, मात्र स्थानिक प्रशासनाच्या नियोजना शून्य कारभारमुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना गैरसोयींचा सामना करावा लागतो. जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयाच्या फारशीच्या मोकळ्या फटीतून 5 ऑगस्ट मंगळवार रोजी चक्क साप एका कक्षात आढळल्याने त्यामुळे गोंधळ उडून रुग्ण व नातेवाईकांची तारांबळ उडाली. विशेष म्हणजे साप हा त्या भागात आढळला जिथे नेहमीच गर्दी असते. बाळंतपणींची कक्ष, डायलिसिस सेंटर आणि OPD यामुळे रुग्णांचे आणि नातेवाईकांचे जीव टांगणीला लागले आहे. काही सहज नागरिकांनी प्रसंगावधान राखत सापाला पकडून बाहेर नेले, परंतु शासकीय यंत्रणा कुठे आहे हा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेतून स्पष्ट दिसून येत आहे. रेल्वेत झोपेत असलेल्या प्रवाशांचे 83,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास. काचीगुडा एक्सप्रेसने प्रवास करत असताना एका महिला प्रवाशाजवळील बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. बॅगेत सोन्याचे दागिने, मोबाईल, रोख रक्कम होती. चोरी झाल्याचे पूर्णा रेल्वे स्थानकावर आल्यानंतर लक्षात आले. अज्ञात चोरट्यांनी एकूण 83,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध पूर्णा रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. दामिनी राजपुरोहित यांनी तक्रार दिली की ते रेल्वेने प्रवास करत होत्या. त्यांनी आपल्या बर्थवर बॅग ठेवली होती. त्यांना झोप लागल्यानंतर त्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने बॅग लंपास केली. सदर बॅगेत 62,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 14,500चा मोबाईल, 3,000 रुपये रोख, 4,000 रुपये किमतीचे चांदीचे पैंजण व इतर साहित्य मिळून चोरट्यांनी एकूण 83,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.